तुम्हाला दिसत असेल हे बेस्ट एव्हर गिफ्ट असणार आहे प्रतीकच्या लाईफ मधलं.
काय करू काय करू अरे काय करू ते सांग की मला पहिलं. पायल
खुशी काय असं आहे आठवतंय का?
सगळं हे होते मला असं कसं आईला आपल्या घरात लहान बाळ येणार.
आप तू पण शॉक झाला. गप, आता तू रडू नको, नाही तर मला पण रडायला येईल.
आमच्या घरात ना, म्हणजे घरात पप्पा, मम्मी, मी, पायल, लहान पोरांचं एवढं येणे ना आमच्या घरात लहान पोराचं. तुम्ही
तर नको रडू, जाऊन दे. गप. अरे इथं खुशीचे आसू आहेत. तर गाईज आमची ओपनिंग खूप छान झाली आहे आणि आजच आमची ओपनिंग झाली आहे आणि प्रतीकने खूप जास्त मेहनत केली गाईज. तर त्याच्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे. सो जाऊन दे, आता मी काय करणार आहे, ओरडा खाते आता, मी काय नाही करू शकत, बरोबर ना. चलो पैकिंग तो मेरी हुई है करके, रुको मैं आपको पहले दिखाती हूँ, ठीक है, वेट. हे बघा गाईज, तुम्हाला दिसत असेल हे बेस्ट एव्हर गिफ्ट असणार आहे प्रतीकच्या लाईफमधलं. सो त्याच्यामुळे आपण त्याला हे दिलं पाहिजे, बरोबर ना, कारण त्याची एवढी मेहनत आहे ह्या माझ्या यशामागे, म्हणजे आज जी मी नवीन सुरुवात केली आहे. तर तो खुश आहे आणि त्याला आपण अजून खुश करूया. मला माहिती आहे तुम्हाला खूप जास्त ओरडणार आहे, पैसे खर्च का करते म्हणून एवढे. काय करू आता, घेईल मी ओरडा, ओरडा खाऊन घेईल आता, काय नाही करू शकत. चलो अभी जाते हैं, इसको मैंने इस बॉक्स में रखा है और ये है ये जो आपको भी दिखाया नहीं है. चला आपण जाऊ डायरेक्ट.
गेला असतं ना लफडा यायचा होता. बस येतात
मला नको सांगू ते पैसे तर मी खर्च केलेत, त्याला मी काय नाही करू शकत. प्रतीक क्या बोलती पब्लिक, ये कैमरा एंगल लगाएंगे
बोलले तर बोलले तर तपलिक नाही तो
नहीं तो क्या.
येत नाही बोलत डायलॉग मला.
जाऊन द्या. चला गाईज, प्रतीकला विचारायला आतापर्यंत कोणी गिफ्ट दिलेलं नाहीये.
दिलेत
कोणी दिलं रे गिफ्ट?
मी मान जास्त खाली करू शकत नाही तुझं सरप्राईज
ऐक ना, स्पेस कमी, स्पेस आहे ना मोबाईल मध्ये?
नाहीये म्हणून तर तुला मला सांगितलं ना, जे असेल ते.
थांबा डिलीट करू आलं पाहिजे, कारण कसं आहे
किती स्पेस तो पहिला बघ.
स्पेस भरपूर है बेटा. अब अब टेन्शन मत ले लो.
चेक केलं का आधी? चेक केलं का आधी?
आ आई गं, लय जोरात लागलं मला.
मी आता तिकडे बघू पण शकत नाही, लागलं तर लागू दे.
हो मी तुला सांगितलं हे बघायचं नाही म्हणून.
उगाच तुझा सरप्राईज नको स्पॉइल व्हायला.
ऐक ना, हे असं आडवं लावल्यावरती मोठं होईल ना परत ब्लॉग उभा
कसं आता मी तिकडे कसं बघू? तुला बोला का तुझं काय सरप्राईज आहे?
होलं पोले बघ आता.
हा काय
हां असं लावलं हे तर उभा पण होईल ना.
जास्त स्पेस केवढा माझ्या मागे पुढं एवढं आहे पुढं?
खूप आहे खूप. हो त्याच्यापेक्षा पण जास्त आहे पुढं तर त्या ट्रायपॉड पर्यंत आहे.
हा मग होईल की.
उभा होईल ना मस्तच.
हा क्लॅरिटी कशी दिसती? होईल.
फॅक्स करायची गरज नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, लय खडूस आहे.
हम्म. चलो आंखें बंद करो. वरडाय वरडायचं नाही बरं का.
खोलू का ओरडत माझे पैसे जास्त खर्च केला असता तर मी तुला ओरडणारच.
ऐक ना, डोळे उघडायचे नाही, तुला मी सांगितलं ना, डोळे बंद करूनच.
मला कसं करणार सरप्राईज काय?
ते सगळ्यात तुझ्या जेव्हा ते ओपन करशील ना, जेव्हा तुझ्या हातात येईल ना तेव्हा तू डोळे उघडायचे तेव्हाच काय.
मग तोपर्यंत मी बंदच ठेवायचं.
हो, तोपर्यंत बंदच ठेवायचं.
अरे देवा, पायल बांधायचं ना डोळ्याला मला काहीतरी, मी बघू शकतो मी, पण मी चीट नाही करणार.
कैसे कड़ी बिड़ी लगाएंगे, कड़ी बिड़ी लगाएंगे.
कसं आहे गाईज, इथे एवढं मेहनत व्हायला नको जायला म्हणून, नाही तर मी लगेच दोन मिनिटात स्पॉईल करत.
<laughs> येस, डोळे बंद करा. हां, देऊ हातात. फक्त खोलायचं आहे त्याला, फील नाही, <laughs> त्याला फील नाही करायचं, फक्त खोलायचं आहे काय.
घाणेरडी.
फक्त खोलायचंय, खोलायचंय फक्त.
हे केळीत काही
खोल.
उघड डोळे नको उघडू.
नाही, थोडं असं पण बस.
ठीक आहे, डोळे. अरे मी कसा विचित्र दिसत ते डोळ्यात बिन डोळ्याचा.
बरं उघड, पण खाली नाही बघायचं.
काय गाईज,
फील करना नाही है, सिर्फ खोलायचंय फक्त,
अरे खोलतोय की मग पटापटा वाकडं तिकडे करून.
बघायचं नाही.
मी डोळेच बंद करतो.
हा बस, थांबा एक मिनिट.
हम्म.
हा ठीक आहे, ते ठेव खाली आता, ते ठेव खाली, ते ठेव खाली.
हा हा नाही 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 चीट करत मी.
हा बघायचं नाही, वरती बघ. हा आता हे देणार तुझ्या हातात. हा बॉक्स खोल आता.
डोळे बंद करूनच कसं खोलायचं याला असा?
हा थांब, मदत करते जरा. ठीक आहे, हा चल खोलला,
हा काय यात?
खोल तर.
अरे रिंग बिंग नाही ना केली गोल्डनची पायल?
<laughs> बहुत महंगा है, खूप महाग गिफ्ट आहे.
हा हा हा
हम्म, खोला ते.
खोललं की?
हा ते पूर्ण खोला ना.
हा खोलला.
हा त्यातलं ते हे करा, बाहेर काढा पेपर. वरती वरती.
अरे आंधळा कसा दिसेल रे मी? खोलू का?
बरं डोळे उघड, डोळे उघड, फक्त बघू नको लगेच.
खोलू का?
हा हम्म.
हा हम्म. ओके,
थांब. हा
काय करू आता? काय करू काय करू अरे काय करू ते सांग की मला पहिलं. पायल, अरे सांग ना, करू काय? खोलू का?
नाही, हे ठेव आणि ते बघ आणि डायरेक्ट बघ, डायरेक्ट डायरेक्ट बघ.
नाही काय बघायचंय? ठीक आहे. बुट
ये क्या है?
काय बोलती?
तू पण शॉक झाला ना. गप, आता तू रडू नको, नाही तर मला पण रडायला येईल.
बापरे पायल, अरे प्रँक तर नाही करते ना माझ्यावर तू?
आता ह्याचं कसं काय कुठं गेलं नाही ह्याचं पण
मला काय डुबलं करते हात नाही, असं कसलं काय असतं ते
ते तर मला पण नाही कळत, मला पण आजच कळलंय
आजच कळलंय.
सकाळी.
हो आता आपण
तो अंतर आता मला रडू नको.
एक सोबत दोन दोन जबाबदाऱ्या, बापरे.
एक सोबत दोन दोन जबाबदाऱ्या. एक आम्ही आज बिझनेस चालू केला आणि हे पण मला आजच कळलंय सकाळी. माझे हात तर अजून थरथर कापतात आहे. कैसा आहे फिर? बुटं लपवण्याच्या नादात बुटं खराब झाली. मी हे घालणार आहे माझ्या पोरांना.
पायल, अरे मला
तर
बाप होणार मी असं का? मीच लहान पोरा.
तर गाईस माझे पण माझे पण रिॲक्शन हेच होते की मी मी खरंच मम्मी बनणार आहे.
हो सरप्राईज.
कैसे लगा? तर काय झालं, आम्ही काल डॉक्टरकडे गेलो होतो. म्हणजे मला ना थोडासा ताप होता आणि माहीत नाही माझं खूप जास्त अंग दुखत होतं. मी प्रतिकला म्हणूया डॉक्टरांकडे, तर आम्ही गेलो डॉक्टरांकडे आणि मग आहे ना त्यांनी मला सांगितलं की काय काय होतं. मी सांगितलं असं असं सगळं दुखतंय म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं एक तर हां, मग मी आहे ना ह्याला आतमध्ये नाही येऊन दिलं.
म्हणून मला तू बाहेर बसलं होतं का?
मी ह्याला म्हटलं तू बाहेरच बस. तर गाईज मग मी त्याला म्हटलं की तू बाहेरच बस म्हणून, तू आतमध्ये नको येऊ, नाही का. मला असं डाऊट आला होता थोडा पहिला. तर मी काय केलं, ह्याला गपचूपमध्ये मेडिकलमध्ये पण घेऊन गेले आणि तिथून ते टेस्टचं किट पण तिथूनच कालच रात्री मी घेऊन आलते. आणि ह्याला
अरे माझ्यासमोर मी बसतो होतो गाडीवरती,
पण तुला माहितीच नाही ना मी काय घेते नक्की.
मला वाटलं मेडिकल मध्ये चालली तू गोळ्या आणायला
आणि मी तुला घेऊन नाही गेले. कैसे लगा मेरा प्लॅन बोलो. आणि मला तुला आजच का हे अर्जंट सांगायचं होतं सांग,
का?
म्हणजे उशीर नको व्हायला ना, आपल्याला चांगली ट्रीटमेंट पण चालू केली पाहिजे ना, त्याच्यामुळे उशीर नको व्हायला. हा बोलत होता की राहून दे तुझं सरप्राईज वगैरे, तू सगळं मला उद्या दे, पण मी म्हटलं आजच देणार. तो कैसे लगा बोलिए जल्दी, रोई मत.
रडायला नाही मला एवढा एवढा नाही इमोशनल मी, पण जरा
डियर पप्पा, क्या चाहिए आपको? लड़का चाहिए? लेकिन आपको क्या चाहिए, लड़का चाहिए लड़की?
जो भी आहे खुशी से आहे. रोते मत आना, रोते रोते मत आनो.
तुझे रुलाने के लिए आएगा वो, जो भी आएंगी या आएगा तुझे बहुत पिटेगा. काय मग कसं वाटतंय? बाप बनणार आहेस बाप.
आज मी ह्याला खूप जास्त खोटं बोलली आहे, गाडी हळू चालव. आज मी आज खूप जास्त प्रवास पण केलाय.
अरे देवा, तरी मी म्हणतोय अशी का करते गाडीवरती.
<laughs> कारण मी असं कधीच करत नव्हते.
वाटलंय
आणि मला आणि काय झालं, मला सुद्धा आजच कळालं. त्याच्यामुळे मी ह्याला म्हणजे आता कालपर्यंत मला माहीत नव्हतं. मग कालपर्यंत आम्ही खूप फिरलो. काल म्हणजे तुम्हाला सांगते, हा महिना आम्ही खूपच जास्त फिरलो. त्याच्यामुळे माझं पूर्ण पोट, कंबर बिंबर एवढं दुखत होतं. आणि मला काय वाटत होतं, मी गैरसमजत होते की नाही हे प्रत्येक मंथला दुखतच असतं म्हणून मी इग्नोर करून टाकलं. मी जास्त जास्त लक्ष नाही दिलं. पण मी सकाळी जे चेक केलं आणि त्या मला ते बघून मी प्रतीकला फुल, प्रतीक गाडी हळूहळू चालव प्रतीक, नाही का, एकदम काळजी घेत घेत, पण त्याला समजलं नाही. आई आता नको रडू, राहून दे प्लीज, नको रडूस. तुला हे दुःख वाटतंय का तुझा गाडी जोरात चालवली म्हणून? आता रडायला लागलाय ग पोरगा बाई. खुशी काय असं आहे, आठवतंय का?
सगळं हे होते मला असं कसं आईला आपल्या घरात लहान बाळ येणार, आपण दुसऱ्यांचे बाळ बघून.
आणि तू आता हळू बोल, आपल्याला कुणाला सांगायचं नाही तीन महिने.
अरे आपण हे तीन महिन्यानंतर जोड्या पडणार हा, तर आतापर्यंत तीन महिने झालेले असणार.
हो, पण आता तू हळू बोल, कारण की आपल्या आजूबाजूला खूप लोक आहेत.
पण विषय आपण कसं करतो ना, पायल हे बाळ बघ, पायल ते बाळ, अरे आपल्याला ते बघ बोलायचीच गरज नसणार आहे.
नाही ना, हा ना, म्हणजे काय व्हायचं ना, थांबा एक मिनिट, ट्रायपॉडचा हा पहिला मोबाईल काढून द्या. आता नको रडू. काय बोलला मी इमोशनल नाही होत म्हणून, आता कसा इमोशनल होतोय? हा, आता कसा इमोशनल झालास? हा, ओय पप्पा, आता तुला कोणतरी बोलणार पप्पा आहे ना? काय बोलणार पप्पा का बाबा?
गपरे पाय माझ्या डोक्यात आताच माझ्या काना कसे आवाज घुमतात.
काय पप्पा?
तू बोलती अशी लहान पोराचा आवाज काना मागून ते आवाज.
ते तर होणारच आहे. आज तुला झोप लागते का नाही काय माहिती. खुशी के मारे दोन दोन सरप्राईज एका दिवशी, कारण की आता आज आपलं ओपनिंग पण झालंय. आणि
ओपनिंग आपण तीन महिन्यापूर्वी झालं तसं मानलं गेलं तर आज झालं असं तरी पण, कारण आता व्लॉग तर तीन महिन्यानंतर पडणार.
हा व्लॉग तीन महिन्यानंतरच तुम्ही बघताय आणि आजच्या दिवशीच, म्हणजे तुम्ही समजून घ्या की ओपनिंगच्या दिवशीच मला हे कळलंय. सो हा व्लॉग तीन महिन्यांनी पडलाय.
चौदा ऑगस्ट तारीख त्या लावणे चौदा ऑगस्ट.
हम्म. नका रडू आता, राहून द्या. आणि तुम्हाला एक सांगायचं पण आहे की मी एवढे दिवस नोटीस करते, मी म्हणते की अरे यार माझं पोट किती वाढायला लागलं, मी जास्त खाते म्हणून माझं पोट वाढते. पण मला आज कळलं.
म्हणजे अजून माहितीच नाही की महिना चालू आहे ते.
हो, मला हे पण नाही माहिती की कितवा महिना आहे ते पण नाही माहिती आहे. आता जेव्हा आम्ही जाणार हॉस्पिटलमध्ये, उद्या जाईल, उद्या जावंच लागणार आहे, तेव्हा मला कळेल की कितवा मंथ चालू आहे. कारण की हे बघा पोट बघा, हे आता जेवली मी थोडीशी, पण तरी पण पोट बघा, हे बघा
लगेच नाही दिसत ना.
काय पण हे पोट बघ ना, हे खालचं पोट आहे, तुला दिसतंय का हे? हे जे पोट आहे ते. <laughs> शॉक लगा, कैसा लगा सरप्राईज?
शॉक लागेल, शॉक असा काही शॉक लागेल.
सरप्राईज कैसा था?
आम्ही प्रयत्न तर करत होतो पण
प्रयत्न म्हणजे आम्ही प्लॅनिंग केली होती, पण असं काही लगेच आम्हाला माहीत नव्हतं की लगेच असं होईल म्हणून. सो
आमच्या घरात ना, आमच्या घरात पप्पा, मम्मी, मी, पायल, लहान पोरांचं एवढं येणे ना आमच्या घरात लहान पोराचं. तुम्ही पप्पाला कधी बोलताना बघितलं नसेल, पण पप्पा लहान पोराबरोबर एवढे खेळतात ना, एवढे खेळतात ना, मांडीवर बसून बसून झोपवतात बाळाला. बाळ जो कोणाकडे जे बाळ झोपणार नाही, पप्पाच्या मांडीवर बाळ झोपतं.
आता शॉकमध्ये आहे, इमोशनल झालाय प्रतीक. आणि काय बोलला, इमोशनल मी नाही होत इमोशनल. तर नको रडू, जाऊन दे. बघ अरे इथं खुशीचे आसू आहेत. नको रडू एवढं बाबा, किती रडतोय सोनू. मी माझ्या बाळाला शूज घालणार, काय पण हो, मुलगा मुलगी मला काही चालेल. आणि हे मी लाईफमध्ये पहिल्यांदा यूज केलंय आणि हे ह्याचा रिझल्ट असा आलाय.
मी नाही, माझ्याकडे बोलला काही शब्द नाही, बंद एंड करलो बघा तो. मी नंतर उद्या नवीन जेव्हा तीन महिने होतील तेव्हा मी फ्रेशली बोलल. आता नाही बोलू शकत नाही काय, माझ्याकडे शब्दच नाहीत.
स्पी स्पीचलेस,
काय आता कसा व्यक्त कसा होऊ मी तेच समजत नाही मग.
व्यक्त नाही होऊ शकत आहे प्रतीक, तुम्ही समजून घ्या. चला, खूप जास्त आनंद झालाय आणि मला तर झालंयच खूप, पण मला हे लवकर का प्रतीक म्हणत होतं तू सरप्राईज राहून दे, नंतर दे नंतर दे, पण मला आजच द्यायचं होतं. कारण की विषय असा आहे की मी रोज दूध आणायला जाते माझ्यासोबत आणि त्याच्यानी पण मला खूप जास्त त्रास झाला एक महिनाभर.
अरे यार
तू जाऊन दे, ते नको आठवतं, प्लीज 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 ते नको आठवू प्लीज.
शीट
तरी मी याला म्हणतच होते की नाही का माझं पोट दुखतंय, माझी कंबर दुखते, पण मला एवढं काही कळलं नाही तेव्हा नाही का. आणि मी माझ्या पोटावरती दूध असायचं, ते कॅन असायचं, तर त्याच्यामुळे आम्हाला थोडासा नाही का प्रॉब्लेम व्हायचा.
शीट
तर उद्या पण आम्हाला दूध आणायचं आणि मी ह्याला म्हणलं मी ह्याला म्हणलं मी तरी तुला म्हणलं होतं खाली की पप्पाला घेऊन जाशील का उद्या.
नाही नाही, उद्या पप्पाला घेऊन जाईल. नाही नाही,
मी म्हणलं होतं की ह्याला सकाळी सांगाल, पण म्हटलं नाही सकाळी तर दूध आणायचं आणि मला हा घेऊन गेला.
तुला आजच सांगणं गरजेचं होतं.
हां, मी म्हटलं हा सकाळी जर
उद्या परत ब- मला चिडचिड असतं तू नाही म्हणलं असतं.
आणि मग मी म्हटलं असतं ह्याला की नाही मी दूध आणायला नाही म्हणून, पण ह्याची मग चिडचिड झाली असती, कारण की पप्पाला थोडासा प्रॉब्लेम होता ते कायम पकडून बसायला. म्हणून म्हणलं आता सांगून आपला मोकळं व्हावं, परत बाळाला काही झालं नाही पाहिजे त्रास. एवढे दिवस माहीत नव्हतं म्हणून आम्ही मी तर उड्या मारत मारत जिन्यावरनं जायचे, वरती चढायचे, पोटमाळ्यावरती फुल तिथून उडी मारायची, खाली विली, सगळं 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 झालंय माझं.
आता उद्या दवाखान्यात जायला लागेल पहिलं.
हां, म्हणूनच तुला आज सांगितलं मी. आता मी खूप जास्त काळजी घेणार आहे. तू बघ सकाळपासून मी एकदम हळूहळू चालतीये, एकदम हळूहळू जिने उतरतीये, म्हणजे नाही का मी.
देवा बापरे,
आणि मी याला आणि हा जरी गाडी पण चालवत होता ना, ह्यानी नाही ना ऐकलं, खड्ड्यातून ह्यांनी गाडी घेतली, मी तर असं पोटाला हात लावून बसले होते. मी म्हटलं ह्याने कशी, हा मी सांगितलंच नव्हतं.
अरे मला माहितीच नव्हतं काय. मी सांगते गाडीची सॉक सर गेल्यात म्हणून आपटती गाडी आपली म्हणून.
हम्म. आणि मी याला सांगितलंच नाही की तू मला असं आहे म्हणून तू हळू चालव, असं नाही सांगितलं.
देवा,
मी याला इनडायरेक्टली बोलले की बाबा गाडी हळू चालव थोडीशी, किती आपटतोय गाडी. तर गाईज चला हा ब्लॉग मी इथं सेंड करते आणि इथून पुढे मी सगळ्यांना सरप्राईज देणार आहे, माझ्या मम्मीला, बहिणींना. आता तर मी जेव्हा जेव्हा तिकडे जाईन, माझी मम्मी
अरे तुझ्या घरात ना आपल्या घरात लय लय म्हणजे लय विषय.
मम्मी पप्पा तर एवढे एक्सायटेड आहे, तुम्हाला काय सांगू. मम्मी आम्हाला रोज बोलते, रोज कधी करताय मग तुम्ही? आम्हीच टाळाटाळ करतो नाही का, हां बघू दोन तीन वर्षांनी, काय एवढी घाई आहे. आता मम्मीला पप्पाला कळलं, त्यांची खुशी तर बापरे, दुसऱ्यांच्या पोरांना एवढे लाड करतात आणि आम्ही तर आमच्या पोरांना तर आम्ही आमच्यापाशी नाहीच ठेवणार, त्यांच्यापाशीच ठेवणार, जरा तुमचीच पोरं आहे तुम्ही सांभाळा म्हणून. पण त्याला वेळ आहे अजून. तर तुम्ही हा ब्लॉग बघताय डायरेक्ट तीन महिन्यानंतर, पण हे मला आत्ता ओपनिंगच्या दिवशी समजलं आहे.
मग आता जिजूंच्या बर्थडे दिवशी सांगायला गेला,
हां, दोन दिवसांनी माझ्या जिजूंचा बड्डे पण आहे, तर प्लॅनिंग करायला खूप प्लॅनिंग करायची, मी तुम्हाला सांगू नाही शकत शब्दात की.
त्याच्याकडे प्लॅनिंग करावं लागेल अजून.
आणि आता मी हळू होऊन बोलते कारण की कोणाला कळलं नाही पाहिजे तीन महिने. हा ब्लॉगमध्ये नंतर कळलं तर चालेल. सो चला हा ब्लॉग मी तर मी करते आणि भरपूर तुम्हाला ह्याच्या पुढचे सरप्राईजचे ब्लॉग बघायला मिळतील. Bye bye guys.